Atharva Patil red costume, Omkar Patil blue costume तयार राहायचंय. Suraj Jamadar Kolhapur red costume, Harsh Thakare Thane Gramin blue costume. चारही खेळाडूंनी तयार राहायचंय.
51 किलो ना?
चालू कुस्तीनंतर सेकंड ब्रांज पदकाची कुस्ती होईल. विवेक पाटील धुळे, पियुष ठवरे सोलापूर तयार राहा.
चालू कुस्तीनंतर Aniket Patil Kolhapur red costume, Ajay Maske Dharashiv blue costume.
मध्यंतरानंतर गुणफलक लाल 0 निळा 3, लाल 0 निळा 3.
सरपंच कुस्ती थांबवा, कुस्ती थांबवा, थांबवा कुस्ती, एक मिनिट. ए थांबवा कुस्ती. कोच तिकडे जरा, तुम्ही व्हा बाजूला, तुम्ही बाजूला व्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम तेजस जगताप सोलापूर तृतीय क्रमांक. Aniket Patil Kolhapur red costume. Ajay Maske Dharashiv blue costume. Aniket Patil Kolhapur पहिला पुकार आला. अजय मस्के हातवर कर हा. यानंतर 48 kilo Omkar Mundkar Nanded red costume. Yogesh Gaikwad Solapur blue costume. संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पटेल कोल्हापूर प्रथम क्रमांक, अजय मस्के धाराशिव द्वितीय क्रमांक.
झालेल्या कुस्तीमध्ये हर्षद पाटील सांगली ब्रांच पथकाचे मानकरी.
कुलदीप 48 किलो.